चला जाऊंगा. हा माणूस जर पाण्यात ते काहीतरी घालून वगैरे बुडी मारत असेल, तिथं काहीतरी मंदिर हरवलेलं आहे ते पाहत असेल आणि मग वरती येऊन आम्हाला सांगत असेल की आता माझ्या जीवनाला मोक्ष मिळाला, तर मोक्ष मिळाला असेल तर जा तुम्ही. राजकारणाला कीड लावण्याचा एक प्रकार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनी केलेला आहे. जनता यांना माफ करणार नाही. नरेंद्र मोदींबद्दल का बोलायचं नाही? आमच्या भारताचे पंतप्रधान आहेत, जोपर्यंत पंतप्रधान आहेत आम्ही तुमच्या कामाचं विश्लेषण करणार, नाही तर घरी जाऊन बसा. याच्याबद्दल बोलायचं नाही, त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पोलिसांतर्फे नोटीस देतात. ही लोकशाही नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ही दडपशाही आहे. कोल्हापूरच्या पोलिसांनी तर काय आम्हाला नोटीस दिली नाही, त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो. 80 करोड लोकांना मी जेवायला देणार असं सांगतात, 5 वर्षासाठी मी योजना वाढवली असं सांगतात. लाज वाटत नाही? 5 वर्ष तुम्ही जेव्हा सरकार चालवत होते आणि याच्यानंतर 4 वर्ष आता चालवताय, तेव्हा तुम्हाला लाज वाटत नाही की तुम्ही आणखी आजही 80 करोड लोकांना जेवायला देता म्हणता आणि याच्यानंतर अजून 5 वर्ष देणार म्हणता? हा कोणता विकास आहे? नरेंद्र मोदी हा माणूस, आता हा माणूस म्हटलं ते म्हणतील पंतप्रधान आहे, पंतप्रधान पदावरच्या माणसाला हा माणूस म्हणता का? हा माणूसच म्हणणार. हा माणूस म्हणणं हा अपमान नाही. आमचं निर्भय बनवचं, निर्भय नागरिकांचं म्हणणं आहे की पंतप्रधान पदावर बसून तुम्ही पंतप्रधान पदाची गरिमा नष्ट केलेली आहे. पंतप्रधान पदावर एक अत्यंत अंधश्रद्धा पाळणारा, शास्त्र काहीच न समजणारा, सायन्सशी काही न संबंध असलेला आणि बिलकुल न शिकलेला, खोट्या डिग्री असलेला माणूस बसलेला आहे. हा माणूस जर पाण्यात ते काहीतरी घालून वगैरे बुडी मारत असेल, तिथं काहीतरी मंदिर हरवलेलं आहे ते पाहत असेल आणि मग वरती येऊन आम्हाला सांगत असेल की आता माझ्या जीवनाला मोक्ष मिळाला, तर मोक्ष मिळाला असेल तर जा तुम्ही. कधी आपल्याला सांगतात की प्लास्टिक सर्जरी इथंच तयार झालेली आहे, मग म्हणतात वो नहीं क्या हमने भगवान शंकर का बेटा उसका मुंडी कट कर दिया था. तर त्यावेळेस जेव्हा हत्तीचं मुंडकं आणून आम्ही लावलं ती प्लास्टिक सर्जरीच होती आणि भारतात तेव्हा प्लास्टिक सर्जरी होती असं म्हणतो. एवढा अवैज्ञानिक माणूस. आपल्या सगळ्यांना लाज आणि शरम वाटली पाहिजे की केवळ भारतातच नाही तर परदेशामध्ये सुद्धा यांनी भारताची नाचक्की केलेली आहे. शास्त्रज्ञांनी यांना प्रश्न विचारला पेपरमध्ये लेख लिहून की बाबा तेव्हा जर प्लास्टिक सर्जरी होती तर मग हत्ती कशाला वाया घालवला, तेच मुंडकं लावायचं होतं. यांच्याजवळ तार्किक प्रश्नांना उत्तर नाही की अशा माणसाला पंतप्रधान बनण्याची लायकी नसलेल्या माणसाला आपण बसवलं, 10-10 वर्ष झेललं, विक्रम झाला. डोनाल्ड ट्रम्प या माणसाला निवडून दिलं अमेरिकेतल्या लोकांनी आणि 4 वर्षाच्या आत त्यांच्या लक्षात आलं की हा बेकार माणूस आपण निवडून दिलेला. 4 वर्षात त्यांनी आपली चूक सुधारली, दुसरा व्यक्ती आणला. भारत हा विकसनशील देश आहे, त्यामुळे आपल्याला दुप्पट वेळ लागेल असं समजू.
आता 10 वर्ष होत आहेत, आता यांना घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे। द्वेषपूर्ण विधानांची एक अत्यंत मोठी साखळी यांनी पूर्ण महाराष्ट्रात नाही भारतात सुरू केलेली आहे। अत्यंत द्वेषपूर्ण विधान हे करतात। संसदेमध्ये इतरांना चिडवल्याप्रमाणे, लहान मुलांच्या शाळांमध्ये जसं असते ना, चिडवल्यासारखं बोलायचं, हसायचं विनाकारण, तशा प्रकारचे बालचाळे करणारा नरेंद्र मोदी आणि अमित शाह। आपल्याला दिसत नाही का जेव्हा संसदेमध्ये भाषणं सुरू असतात तेव्हा आपल्याला दिसत नाही का, आपण बघत नाही का कशा पद्धतीने बोलतात? अत्यंत विद्वत्तापूर्ण, अभ्यासपूर्ण आणि मुद्द्यांवर चर्चा झालेली भारतीय संसद या माणसांनी बाटवलेली आहे। महाराष्ट्रामध्ये एक खासदार आहेत, मंत्री आहेत ते, आता त्यांच्या मंत्रालयाचं नाव त्यांना बरेच दिवस घेता येत नव्हतं। त्यांचे दोन लहान लहान मुलं आहेत। आता ते ज्या पद्धतीने बोलतात अत्यंत विद्वेषपूर्ण आहे। वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन ते जाती धर्मावर आधारित तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि ते म्हणतात पोलीस आमचं काही करू शकत नाही। खरं जे स्वाभिमान जागृत असतील त्या पोलिसांना त्यांनी आव्हान दिलेलं आहे, तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करून दाखवा, तुम्ही त्या दोघांवर, त्यांच्या वडिलांवर गुन्हे दाखल करून दाखवा, आमचं आव्हान आहे तुम्हाला। ते म्हणतात की आमचे मालक सागर बंगल्यात बसले आहेत, त्याच्यामुळे कोणी आम्हाला हात लावू शकत नाही। लोकशाही आहे, कोणी सागर बंगल्यात बसा, कोणी सह्याद्रीवर बसा किंवा कोणी वर्षावर बसा, कायदा म्हणजे कायदा आहे, चालणार नाही हे सांगणाऱ्या लोकांची संख्या पाहिजे। आमचा विरोध नरेंद्र मोदींना याच्यामुळे सुद्धा आहे की ते प्रचंड खोटारडे आहेत। दररोज 10 ते 15 वेगवेगळ्या प्रकारचे खोटं बोलण्याशिवाय यांचा दिवसच जात नाही। ते म्हणतात गरीब घरातून मी आलेलो आहे। आता त्यांचं एक भाषण आहे पहा, मी गरीब घरातून आलो आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस स्वतःची दयनीय अवस्था सांगतात। या गरीब माणसानी, जो गरीब घरातून आलेला आहे, त्यांनी केवळ गुगलवर, म्हणजे गुगल जे सर्च इंजिन आणि सगळी व्यवस्था असते त्याच्यावर त्यांनी केवळ 30 दिवसात 29 करोड 70 लाख रुपये भारतीयांचे खर्च केलेले आहेत। याच्यासाठी दिलं का आपण त्यांच्या हातात सत्ता? याच्यासाठी दिले का अधिकार की गुगल ॲडव्हर्टायझिंग ट्रान्सपरन्सी सेंटरला या माणसांनी केवळ 30 दिवसाचे 29 करोड 70 लाख रुपये स्वतःच्या जाहिरातीसाठी दिलेले आहेत? हे लक्षात घ्या. म्हणजे जर हिशोब काढला तर दररोज 1 करोड रुपये हा माणूस स्वतःच्या जाहिरातीवर खर्च करतो. हा आहे शिवाजी महाराजांचा अपमान. जे शिवाजी महाराज म्हणत होते की जनतेचा एकही पैसा स्वतःसाठी वापरायचा नाही, केवळ जनतेवर खर्च करायचा, जे शिवाजी महाराजांवर प्रेम करतात त्यांना समजलं पाहिजे की हा माणूस आहे शिवाजी महाराजांचा अपमान करणार. ते मेटा, इन्स्टा, फेसबुक याचे सगळे लोक यांना भेटायला येतात आणि मग हे दात काढून हसत असतात. आपण बघत असतो आपली किती दयनीय अवस्था झालेली आहे, लक्षात घ्या. त्यांनी यवतमाळला सभा घेतली, 13.5 कोटी रुपये एका दिवसाच्या सभेसाठी खर्च केले. मग मी तिथल्या लोकांना विचारलं की खरोखर एवढे पैसे खर्च झाले का? त्यांनी सांगितलं खरोखर आकडा तुम्हाला काढायचा असेल तर साधारणतः 50 कोटी रुपये खर्च झालेले आहे. एका दिवसाच्या सभेसाठी 50 कोटी रुपये की मोदींच्या नावावर निवडणूक लढून आता हे 400च्या पार करणार. खरं तर यांना माहिती झालेलं आहे की आपण आता जास्त काही काळ टिकाव धरू शकत नाही. हे साधारणतः 240 250 पर्यंत घसरणार आहेत.
महाराष्ट्रामधल्या 48 जागा ज्या खूप महत्त्वाच्या यांच्यासाठी आहे, याच्यावर यांचा डोळा असल्यामुळे यांनी खूप आधीपासून रणनीती करून यांच्याही लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्र, वेस्ट बेंगॉल, कर्नाटक अशा राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षांचं प्राबल्य आहे, वेस्ट बेंगॉलमध्ये सुद्धा, आणि त्यामुळे इथे प्रादेशिक पक्ष फोडायला पाहिजे म्हणून यांनी इथले प्रादेशिक पक्ष फोडले। सर्वात पहिले यांनी शिवसेना फोडली, कारण की यांना हिंदुत्ववादी एकच पक्ष असला पाहिजे अशी यांची आधीपासूनची इच्छा आहे। मग यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि या प्रत्येक वेळेस आपल्याला माहिती आहे की ईडीचे दबाव आहेत, सीबीआयचे इन्क्वायरीचे दबाव आहेत, अनेक लोकांनी भ्रष्टाचार केले, त्यांचे फाईल यांनी तयार केलेले आहेत आणि जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजपमध्ये गेलेलं बरं असं म्हणून लोक जातात। मोदी यांचा चेहरा वापरून निवडणूक लढवणं या वर्षी भाजपसाठी धोकादायक ठरणार आहे, कारण मोदी विरुद्ध मोदी अशी लढाई त्यांनी त्यांचा चेहरा वापरला तर होईल, कारण की लोकांजवळ आता व्हिडिओ उपलब्ध आहेत की 2014मध्ये काय म्हणाले, आता काय म्हणाले। एकदा म्हणाले की मी जवळपास काहीतरी 15 वर्ष भीक मागून जगलो, दुसऱ्या वर्षी म्हटले 10 वर्ष जगलो, मग म्हटले 20 वर्ष जगलो। लोकांचा व्हिडिओ आहेत. त्यामुळे मोदी विरुद्ध मोदी अशी जाहिरातींची लढाई आपल्या जवळ आता आपल्या मोबाईलवर उपलब्ध आहे आणि तुम्ही ती पाहू शकता. हे निवडणुकांचं जे युद्ध आहे ते सुरू होत असताना सामान्य नागरिकांनी मोदी विरुद्ध महत्त्वाचा मुद्दा अशी लढाई केली पाहिजे. यांना विचारलं पाहिजे बेरोजगारीबद्दल, यांना विचारलं पाहिजे गरिबीबद्दल, यांना विचारलं पाहिजे जे भुके लोक आहेत, ज्यांच्या पोटात भूक आहे त्यांच्याबद्दल, यांना विचारलं पाहिजे स्त्रियांच्या प्रश्नांबद्दल, यांना विचारलं पाहिजे शिक्षणाबद्दल, आरोग्याच्या अस्वस्थ प्रक्रियेबद्दल, आयुष योजना काढून त्याच्यामध्ये करोडोचा भ्रष्टाचार झाला त्याच्याबद्दल. तर या मुद्द्यांवर हे उत्तर देऊ शकणार नाही आणि म्हणून मोदी विरुद्ध मुद्दा अशी जर लढाई झाली तर मोदींचा पराभव 250 पेक्षा बेकार परिस्थिती असणार आहे. मोदी की गॅरंटी अशी एक यांची जाहिरात आहे. मग आम्ही जेव्हा प्रयत्न करतो काय आहे मोदीची गॅरंटी, तर एक बाई व्हॉट्सअपवरून सगळीकडे फिरत होत्या, सगळ्यांची मदत मागत होत्या, सगळ्यांना सांगत होत्या की 7 फेऱ्यांची गॅरंटी तर मला सुद्धा दिली होती या माणसाने. मोदींचं खरं चारित्र्य आणि त्याच्या पुढे जाऊन यांचं रक्त चारित्र्य आपण जर ओळखण्याचा प्रयत्न केला तर खोटेपणावर, हिंसेवर आणि भ्रष्टाचारावर मोदी उभे आहेत आणि त्यामुळे यांना पाडणं सोपं आहे. मोदींच्या विरोधात दंड ठोकून एक माणूस भारतभर फिरतो आहे. तावून सुलाखून त्याला काढलं, चिडवून चिडवून त्याला एवढं तयार केलं की आता तो माणूस झुकणार नाही आणि त्या माणसाचं नाव आहे राहुल गांधी. प्रचंड त्रास देऊन, हाल अपेष्टा करून, अवहेलना आणि अपमान करून महाराष्ट्रात एक माणूस तयार केलेला आहे मोदींनीच, जो मोदींविरुद्ध दंड ठोकून उभा आहे आणि त्या माणसाचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. एका माणसाला सतत वयाबद्दल सांगून, त्याला टोचून बोलून, त्याचा अपमान करून सुद्धा तो उभा आहे, त्या माणसाचं नाव आहे शरद पवार. हे माणसं लढाई देणार आणि म्हणून यांच्यासोबत आपण आहे. आणि ही स्पष्टता आपल्या मनात आहे की तुमचं सरकार आल्यावर तुमच्या काही चुका झाल्या तरी आम्ही बोलणार.
यांचा परिवार आहे अनेक पळून जाणारे लोक, यांचा परिवार आहे चोऱ्या करणारे लोक, यांचा परिवार आहे भ्रष्टाचार करणारे आणि बलात्कार करणारे लोक। आनंदराव अडसूळ, त्यांचा मुलगा अभिजित अडसूळ हे महाराष्ट्रातले शिंदे गटातले, रवी राणा सिटी बँक घोटाळ्यामधला हा यांचा परिवार आहे। प्रताप सरनाईक यांनी NSCL मध्ये घोटाळा केलेला आहे आणि ईडीने त्यांची संपत्तीसुद्धा 119 कोटीची जप्त केली आहे, हा यांच्या परिवारातला आता भाग आहे। एकनाथ शिंदे स्वतः ज्यांनी रस्त्याच्या अनेक प्रकरणांमध्ये रस्ते बांधणीमध्ये घोटाळा केलेला आहे, ते यांच्या परिवाराचा आता अविभाज्य घटक आहेत। भावना गवळी उत्कर्ष प्रतिष्ठानमध्ये घोटाळा करणाऱ्या त्या यांच्या परिवाराचा घटक आहे। यशवंत जाधव विदेशातील गुंतवणुकीबद्दल चौकशी सुरू असलेले ते यांच्या परिवारामध्ये जाऊन सामील झालेले आहेत। सारडा आणि किरीट सोमय्या हे यांच्या परिवाराचा भाग आहे। किरीट सोमय्यांचे तर आपण अनेक व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे बघितलेले आहेत, हे यांच्या परिवाराचे भाग आहेत। आपल्याला समजून घेतलं पाहिजे की आपण परिवार जेव्हा म्हणतो तेव्हा भारतामध्ये राहणारा प्रत्येक परिवार, दलित समाजातील प्रत्येक व्यक्ती, मुस्लिम अल्पसंख्याक असलेला प्रत्येक व्यक्ती, शीख असो ईसाई असो, तो प्रत्येक व्यक्ती तो आहे भारताच्या परिवाराचा भाग। आणि म्हणून आपण मोदीच्या परिवाराचे भाग नाही। अजित पवार यांचं पण नाव घ्यायला पाहिजे, ते आता त्यांच्या परिवारात जाऊन सामील झालेले आहेत। अनेक लोक आता त्यांना दादा आम्ही म्हणणार नाही असं म्हणतात, म्हणजे कोणत्या पदावरचा माणूस कुठे जाऊन पडलेला आहे बघा। SM आपले हसन मुश्रीफ साहेब आहेत, हसन मुश्रीफ यांना आम्ही फार टायगर माणूस समजत होतो, पण त्यांची मांजर झाली। bjp म्हणतात की नारायण राणे आमच्यासोबत आहे, चित्रा वाघ यांचा नवरा किशोर वाघ 5 जुलै 2016 पासून आमच्यासोबत आहे, प्रवीण दरेकर ज्यांनी बँकेमध्ये संचालक असताना बनावट कर्जाचा खूप मोठा घोटाळा केला ते आमच्यासोबत आहेत, नंतर 130 कोटी रुपयाचा घोटाळा करणारे अनेक जण आहेत, बबनराव पाचपुते भ्रष्टाचार झाल्यानंतर आमच्यासोबत आहेत। हा यांचा परिवार आहे। मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, आपला परिवार मोदींचा नाही। आज लोकसभेमध्ये भाजपचे 303 खासदार आहेत, ज्यांच्या भरोशावर यांना वाटते की आपण आता 400चा टप्पा गाठणार। पण एक लक्षात घेतलं पाहिजे की या 303 खासदारांमध्ये 134 खासदार केवळ मूळचे भाजपचे आहेत। याच्यामध्ये 169 खासदार हे दबाव टाकून पक्षांतर करून यांनी पक्षात आणलेले आहेत। यापैकी 77 खासदार तर काँग्रेसचेच आहेत। त्यामुळे हा 303 आकडा आत्ताचा जो आहे तो सुद्धा यांची खरी ताकद नाही हे लक्षात घ्या। आणि म्हणून यांना पाडणं, यांना क्रॅक गेलेले आहेत। गडकरी साहेबांना ज्या पद्धतीने त्रास देत आहेत त्या पद्धतीने एक क्रॅक याच्यामध्ये पडू द्या, एक दरार पडू द्या भाजपमध्ये, आणि दिसेल की अख्खा भाजप मोदींच्या विरुद्ध आहे। मध्यंतरी यांनी मंदिर बनवून असं दाखवण्याचा प्रयत्न केला की जेव्हा सगळे प्रश्न भारतातले सुटले। आमचं तर म्हणणं आहे, मंदिर मस्जिद बनवून जर प्रश्न सुटत असतील तर अजून जास्तीत जास्त बांधा। म्हणजे शिक्षणाच्या प्रश्नाबद्दल बोलायला नको, आरोग्याच्या प्रश्नाबद्दल बोलायला नको, दवाखाने बांधायला नको, लोकांच्या बेरोजगारीबद्दल बोलायला नको, कोणी बेघर असेल त्यांना घर द्यायला नको, मंदिर मस्जिदीच बांधा। आणि म्हणून मला दया येते आपल्या सगळ्यांची, माझ्यासकट, की आपण या कोणत्या राजकारणामध्ये अडकलेलो आहोत। मंदिर मस्जिद आपल्या कामाचं नाही, आपण माणूस महत्वाचा मानणाऱ्या या राज्यात उभे आहोत। गुन्हेगारी, बलात्कारी आणि भ्रष्ट नेत्यांनी भरलेलं राजकारण नरेंद्र मोदी आणि अमित शहानी आणलेलं आहे, हा आमचा यांच्यावर आरोप आहे।
या आरोपपत्रामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की घराणेशाहीचं राजकारण यांनी सगळ्यात जास्त केलेलं आहे. परिवारवादापेक्षा भयानक असा यारवाद यांनी आणलेला आहे. यारवाद म्हणजे काय? यांचे मित्र आहेत अदानी अंबानीसारखे. आणि राहुल गांधी म्हणतात ते खरं आहे, अदानीची सगळी संपत्ती या नरेंद्र मोदीची आहे. आपल्याला काय सांगतो, झोला उठा के चला जाऊंगा वगैरे. आमचा नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर आरोप आहे की षडयंत्र करून खोटारडे प्रकारचे वाईट सिनेमे, सत्यावर आधारित नसलेले सिनेमे काढून लोकांचं डोकं बिघडवण्याचं काम हे करत असतात. आमचा यांच्यावर आरोप आहे की क्रिकेट मॅचच्या आणि जिंकण्याच्या आणि हरण्याच्या संस्कृतीचं सुद्धा यांनी विकृतीकरण केलेलं आहे. आमचा नरेंद्र मोदींवर आरोप आहे की यांनी जी नोटबंदी आणली ती विचार न करता अविचारी पद्धतीने आणून भारताला आर्थिक संकटात टाकलेला आहे. नरेंद्र मोदींवर आमचा आरोप आहे की द्वेषपूर्ण भाषणांमध्ये त्यांनी वाढ होऊ दिली आणि स्वतः सुद्धा द्वेषपूर्ण भाषणांचा ते भाग आहेत. ईडीच्या माध्यमातून यांनी एक दहशतवादी प्रक्रिया, दबावतंत्र, गुन्हेगारीकरण लोकांचं सुरू केलं आणि आपल्या पक्षामध्ये आवक वाढवलेली आहे. तर दुसरीकडे इलेक्ट्रोल बॉन्ड्सच्या माध्यमातून यांनी विरोधी पक्षांना खिळखिळं करणं, आर्थिकदृष्ट्या कमजोर करून त्यांना मारणं अशा पद्धतीचं षडयंत्र राबवलेलं आहे. आणि त्यामुळे या दोन्ही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे की 10,000 कोटी रुपयांचा जर फंड bjpच्या खात्यामध्ये जमा झाला असेल ईडी आपल्या त्या इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून, आणि जर सुप्रीम कोर्टाने म्हटल्यावर सुद्धा स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणत असेल की आम्हाला 30 जूनपर्यंतचा वेळ द्या, तर आपण प्रश्न विचारायला पाहिजे नागरिकांनी की तुम्ही कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करताय. स्टेट बँक ऑफ इंडिया जर नरेंद्र मोदी, अमित शाह आणि भाजपच्या भ्रष्टाचारी फंडला वाचवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याला सुद्धा आपला विरोध आहे. निवडणुका फ्री आणि फेअर झाल्या पाहिजे याच संकल्पनेला नरेंद्र मोदींनी सुरुंग लावलेला आहे. मी आता हिटलरबद्दलची थोडी माहिती आपल्याला 10-15 पॉईंटची देतो. त्याच्यामध्ये हिटलरचं लग्न झालं होतं पण तो एकटाच आहे किंवा अविवाहित आहे असं दाखवत होतं. काही विशिष्ट धर्माचे लोक आपल्या राष्ट्राचे शत्रू आहे असा हिटलरचा ठाम विश्वास होता. हिटलरला पाठिंबा देणारे जे लोक होते त्यांना हिटलरवर टीका केली तर बिलकुल सहन होत नव्हती. हिटलरने सर्व त्याच्या विरोधकांना राष्ट्रद्रोही, राष्ट्रविरोधी, अतिरेकी असं म्हणून जेलमध्ये टाकलेलं होतं. सगळे प्रश्न आणि समस्या आपण क्षणार्धात संपवून टाकू, मला इतके दिवस द्या, तितके दिवस द्या, मी जर्मनीमधल्या समस्या संपवतो असं हिटलरनी निवडणुकीच्या वेळेस सांगितलं आणि हिटलरनी जर्मनी देश बुडवला. हिटलरच्या प्रचाराची महत्वाची घोषणा लक्षात घ्या, गुट टॅग कॉमेन अशा प्रकारची एक घोषणा हिटलरची होती. भाषणाच्या आधी तो म्हणायचा आणि त्याचा मराठीत अर्थ आहे अच्छे दिन आएंगे. हिटलरला कपडे घालण्याची प्रचंड आवड होती. वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालायचे, मॅचिंग करायचे, डिझायनरकडून कपडे शिवून घ्यायचे, स्वतः पण चेहऱ्याला मेकअप करायचा, थोडंफार लिपस्टिक लावायचं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हिटलरला आवडत होत्या. आणि आपल्याला इथे कोल्हापूरच्या लोकांना आश्चर्य वाटलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या लोकांना बघायला मिळालं पाहिजे की इथे महाराष्ट्रात छत्रपती शाहू महाराज आज अत्यंत साध्या कपड्यामध्ये बसले आहेत, नेहमी साध्या कपड्यामध्ये. त्या साधेपणा आपल्याला पाहिजे राजकारणामध्ये, साधे माणसं राजकारणामध्ये पाहिजे, दिसणारे माणसं पाहिजे की असे साधेच आहेत, खोटारडे माणसं नको. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराज इथून योग्य वेळी उभे राहत आहेत, त्यांना सगळ्यांनी आपण सपोर्ट करायचा.
हिटलरला एक आवड होती, हिटलरला प्रचंड आवड होती की ते रेडिओवर भाषण द्यायचं. तुम्ही तपासा हिटलरची हिस्ट्री. हिटलरला स्वतःचे फोटो काढून घेणे फार आवडत होते. हिटलर तेव्हाच्या फिल्म इंडस्ट्रीमधल्या लोकांना बोलवून बोलून त्यांच्यासोबत फोटो काढायचा, त्यांना जेवायला बोलवायचा. या सगळ्या घटना लक्षात घेतल्यावर आपण कुणाला आणून बसवलेलं आहे हे आपल्या लक्षात येत असेल तर ती चूक सुधारायला पाहिजे. शेवटचा मुद्दा मी नेहमी मांडतो सगळ्या भाषणांमध्ये, तो म्हणजे महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाचा आहे. ज्या पद्धतीने शिवसेना ओरिजिनल हा पक्ष फोडण्यात आला, ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत इतर जण, म्हणजे ती अलिबाबा आणि 40 चोर गोष्ट होती तसंच ते झालं, पळून गेले. आधी गुवाहाटीला गेले, सुरतला आधी गेले, मग गुवाहाटीला गेले, मुंबईला आले आणि गोव्याला पण गेले. आपण स्वतः नव्हतो त्याच्यामुळे आपल्याला एखाद्या ठिकाण मिस होऊ शकतो. सुप्रीम कोर्टाने जवळपास 5.5 महिने सातत्याने हिअरिंग घेऊन सुनावणी केली, लोकांचा युक्तिवाद ऐकून घेतला, त्या सगळ्यांना म्हणणं मांडण्याची संधी दिली आणि एक निकाल दिला. आणि त्या निकालामध्ये अत्यंत महत्त्वाचे मुद्दे सुप्रीम कोर्टाने डिसाईड केले. याच्यामधले दोन तीनच मुद्दे महत्त्वाचे म्हणून मी आपल्याला सांगतो. 123व्या परिच्छेदामध्ये त्यांनी सांगितलं की विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदेंना लीडर म्हणून जी मान्यता दिली तो निर्णय इलिगल म्हणजे बेकायदेशीर होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर समजून घेतलं तर आपल्या लक्षात येईल की सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला, पण मग स्वतः सगळा निर्णय जाहीर करून काही जणांना अपात्र का नाही ठरवलं? याचं कारण असं आहे की 10व्या परिशिष्टामध्ये म्हणजे पक्षांतरबंदी कायद्याच्या परिशिष्टामध्ये 6व्या परिशिष्टात सांगितलेलं आहे की जर पक्षांतरबंदी कायद्याचा प्रश्न असेल तर त्या संदर्भातला निर्णय हे राहुल नार्वेकर म्हणजे विधानसभा अध्यक्ष जे असतील ते घेतील, आणि म्हणून त्यांच्याकडे विश्वासाने हे प्रकरण पाठवलं. राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाचा सुद्धा विश्वासघात केला. राहुल नार्वेकर यांनी पहिले तर निर्णयच घेण्यासाठी टाळाटाळ केली, केसच ऐकून घेण्यासाठी टाळाटाळ केली, हे कागदपत्र पाहिजे ते अनावश्यक सगळे कागदपत्र बोलवले, जेवढा वेळ घालवता येईल तेवढा घालवला आणि त्याच्यानंतर निर्णय दिला कोणीच अपात्र नाही. जादूचे प्रयोग, कोणीच अपात्र का नाही? कारण की राहुल नार्वेकर यांच्या म्हणण्यानुसार, ते सुद्धा वकील आहे ते समजून घ्या, राहुल नार्वेकर यांच्या म्हणण्यानुसार हे पक्षांतर्गत वादाचा प्रश्न हा असल्यामुळे मी कुणालाच अपात्र ठरवू शकत नाही. इथे जे अनेक वकील बसलेले आहेत, इथे न्यायाधीश बसलेले आहेत, सगळ्यांना मी सांगू इच्छितो की जर हे पक्षांतरबंदी कायद्याच्या अंतर्गतचं प्रकरण नाही, सर्व सरन्यायाधीश आणि 4 महत्त्वाचे न्यायाधीश यांनी निकाल दिल्यावरही राहुल नार्वेकरांना जर असं वाटते तर त्यांचं काम काय होतं? त्यांचं एकच काम होतं की त्यांनी हे प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयाकडे परत पाठवायला पाहिजे होतं की हा पक्षांतर्गत वादाचाच प्रश्न आहे, पक्षांतर बंदी कायदा इथे लागू होत नसल्यामुळे तुमच्याकडे हे प्रकरण परत, असं म्हणून त्यांनी ते परत पाठवायला पाहिजे होतं. पण त्यांनी तसं न करता एक अत्यंत वेडावाकडा, कायद्यामध्ये न बसणारा घटनाबाह्य निकाल दिलेला आहे.
आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयासमोर आता एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. पक्षांतर बंदी कायद्याच्या निकालानंतर अजितदादांना सुद्धा चेव चढला आणि त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी पक्ष फोडला. त्याच पद्धतीने निवडणूक आयोगाने त्यांचं संरक्षण केलं. आज आपण पाहतो की शिवसेनेचं धनुष्यबाण एकनाथ शिंदेना, शिवसेना हे नाव एकनाथ शिंदेना, राष्ट्रवादी हा मूळ पक्ष अजितदादांना, घड्याळ चिन्ह अजितदादांना, तरी सुद्धा 38 8 4, 38 नाही किती 28, 28 8 4 ही जी आकडेवारी अपमानाची आकडेवारी आहे. आणि एकनाथ शिंदेच्याच पक्षात गेलेले, पळून गेलेले अनेक जण म्हणतायत की आम्हाला कमळ चिन्हावर निवडणूक लढू द्या. म्हणजे तुम्ही मूळ पक्ष चोरला, चिन्ह चोरलं तरी तुम्हाला विश्वास नाही, कारण की तुम्ही जो प्रकार केलेला आहे, ज्याला गद्दारी हा शब्द आहे, तो महाराष्ट्राला मान्य नाही. त्यामुळे यावेळेस आपल्याला महाराष्ट्राच्या बाबतीत केवळ मतदान करायचं नाही, तर राहुल नार्वेकरांना जे कळलं नाही ते सुद्धा आपल्याला करायचं आहे. अपात्र कोण हे सुद्धा आपल्याला ठरवायचं आहे. मला एवढंच वाटतं की गडद प्रवास संविधानाचा जो सुरू झालेला आहे, राहुल नार्वेकरांनी केलेला आहे, त्याच्यामध्ये एक ताणतणावाचं राजकारण राहुल नार्वेकरांच्या निर्णयामुळे, निवडणूक आयोगाच्या निर्णयामुळे, निवडणूक आयोग सुद्धा पाळीवच आहे, निवडणूक आयोग आणि राहुल नार्वेकर यांच्या निर्णयामुळे ताणतणावाचं एक नवीन राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. आणि राजकारणाला कीड लावण्याचा एक प्रकार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनी केलेला आहे. जनता यांना माफ करणार नाही असं मला वाटतं. जर वाटत असेल देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी फार चांगली गोष्ट केलेली आहे अशा प्रकारचं राजकारण करून, ज्या डौलात ते असे डौलत डौलत चालत असतात त्यांना वाटते ते चाणक्य आहेत, हे राजकारण चुकीचं आहे, हे आपण त्यांना आता ठामपणे सांगायला पाहिजे. महाराष्ट्राला हे राजकारण मान्य नाही. आणि म्हणून शेवटचा मुद्दा माझा एवढाच आहे की महाराष्ट्र धर्म आपला हाच आहे आता, की यांना आपण पाडायचं, यांना हद्दपार करायचं, जे कोणी नवीन येतील त्यांना आपण पाहून घेऊ. आणि म्हणून नागरिक निर्भय होत असेल, निर्भय नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढलेली असताना आपण आता लोकशाही आणि संविधान जे घट्टपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हातात धरून ठेवलेलं आहे, त्या संविधानाशी एकनिष्ठा ठेवून आपण यावेळेस मतदान करायचं आहे. धन्यवाद, आपल्या सगळ्यांचे आभार.